अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव शिकागो येथे भरलेल्या विश्व धर्म संमेलनामध्ये आपापल्या देशाचे प्रतिनिधित्व करायला सर्व लोक आले होते आणि आपल्या भारतातून गेले होते स्वामी विवेकानंद. सर्वांनी तिथे भाषण केले होते, पण स्वामी विवेकानंद यांनी धर्म, हिंदुत्व, वेद, गीता आणि भारतावर आधारित असे भाषण दिले होते की त्यामुळे पूर्ण विश्व हलले होते आणि तेथील प्रत्येक व्यक्ती त्यांच्या हाताला थांबवू शकले नाही टाळी वाजवण्यापासून. तर आज मी त्याच स्वामी विवेकानंद यांच्या शिकागो येथील भाषणाचे मराठी ट्रान्सलेशन घेऊन आलो आहे. तर तुमच्या मनाला पुन्हा सर्व चिंतेमधून मुक्त करा आणि तुमचे पूर्ण लक्ष व्हिडिओमध्ये लावा. तर चला, एकही क्षण वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो, तुमच्या या जोरदार स्वागताने माझे मन अपार आनंदाने भरले आहे. मी जगातील सर्वात जुनी संत परंपरा आणि सर्व धर्मांच्या जननीतर्फे तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. मी सर्व जातीच्या आणि संप्रदायाच्या लाखो करोडो हिंदूंकडून पण तुम्हा सर्वांचे आभार मानतो. मी धन्यवाद बोलतो त्या सर्व वक्त्यांना जे या मंचावर बोलले की या जगात सहनशीलतेचा विचार पूर्वेकडील देशांमधून पसरलेला आहे. मला गर्व आहे की मी त्या धर्माचा आहे ज्याने जगाला सहनशीलता आणि सार्वभौमिक स्वीकृतीचा धडा शिकवला आहे. आणि आम्ही फक्त त्या सार्वभौमिक सहनशीलतेवरच विश्वास नाही करत, तर आम्ही जगातील सर्व धर्मांना सत्याच्या रूपात स्वीकार पण करतो. मला गर्व आहे की मी त्या देशातून आहे ज्याने सर्व धर्मांना आणि सर्व देशांनी त्रास दिलेल्या लोकांना आपल्या इथे शरण दिली. मला गर्व आहे की आम्ही आमच्या मनामध्ये इस्रायलच्या त्या पवित्र आठवणी साठवून ठेवल्या आहेत, ज्यांच्या पवित्र धर्मस्थळांना रोमन सैनिकांनी तोडून त्यांना नष्ट केले. मला गर्व आहे की मी अशा धर्मातून आहे ज्याने पारशी धर्माच्या लोकांना शरण दिली आणि लगातार अजूनही त्यांची मदत करत आहे. ज्याप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणांहून निघालेल्या नद्या वेगवेगळ्या मार्गाने शेवटी समुद्रालाच जाऊन मिळतात, त्याप्रमाणे माणूससुद्धा त्याच्या इच्छेप्रमाणे वेगवेगळे रस्ते निवडतो. हे रस्ते दिसताना भलेही वेगळे दिसतात, पण हे सर्व रस्ते शेवटी देवाकडेच जातात. आजचे हे संमेलन जे आजपर्यंतच्या सर्वात पवित्र सभांपैकी एक आहे, ती सभा गीतेमध्ये दिलेल्या या उपदेशाचे प्रमाण आहे की जो पण माझ्यापर्यंत येतो, मग तो कसाही का असेना, मी त्याच्याजवळ पोचतोच. लोक वेगवेगळे रस्ते निवडतात, संघर्ष करतात, पण शेवटी लोक माझ्याकडेच येऊन पोचतात, म्हणजेच ईश्वराकडे पोचतात.
अमेरिका आणि भारतामध्ये कित्येक वेळा मतभेद झालेले आहेत आणि ते का झालेले आहेत त्या संबंधीच मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. एका विहिरीमध्ये एक बेडूक राहत होता आणि त्याच विहिरीमध्ये समुद्रातून एक बेडूक येतो. तर समुद्रातील बेडूक त्या विहिरीतल्या बेडकाला विचारतो की तुझी ही विहीर किती छोटी आहे. तर विहिरीतला बेडूक बोलतो, तू हे असे काय बोलतोय, काय तुझा समुद्र खूपच मोठा आहे? तेव्हा तो बोलतो की समुद्र इतका मोठा आहे की तू विचारसुद्धा नाही करू शकत. मग विहिरीतला बेडूक बोलतो की असे होऊच नाही शकत, माझ्या विहिरीपेक्षा मोठं आणि चांगलं या जगात काही असूच शकत नाही. आणि असे बोलून तो त्या बेडकाला विहिरीतून बाहेर निघून जायला सांगतो. आणि हीच अडचण नेहमी राहिलेली आहे की मी हिंदू आहे आणि मी माझ्या विहिरीत बसून हाच विचार करतो की माझी विहीरच माझे पूर्ण विश्व आहे. ईसाई पण त्यांच्या विहिरीत बसून हाच विचार करतात की संपूर्ण विश्व त्यांच्याच विहिरीमध्ये आहे आणि मुसलमानसुद्धा त्यांच्या विहिरीमध्ये बसून त्यालाच संपूर्ण ब्रह्मांड मानतो. बघा, या जगात तीन धर्म आहेत जे पौराणिक काळापासून आपल्यामध्ये चालत आलेले आहेत. हिंदू धर्म, पारसी धर्म आणि यहुदी धर्म. पण यहुदी धर्म ईसाई धर्माला स्वतःमध्ये समाविष्ट नाही करू शकला. या कारणाने त्यांना त्यांच्या जन्मस्थानावरूनच बाहेर काढून टाकण्यात आले आणि तिथे फक्त मूठभरच पारसी लोक उरले आहेत त्यांच्या महान धर्माची कथा सांगण्यासाठी. पण भारतामध्ये एकानंतर एक अशा कित्येक संप्रदायांचा उदय झाला आणि त्यांनी वैदिक धर्माला मुळापासून हलवून ठेवले. हिंदूंना त्यांचा धर्म वेदांमार्फत रहस्य प्रकट करून मिळाला आहे. त्यांचे असे मान्य आहे की वेदांचा नाही कोणता शेवट आहे आणि नाही कोणती सुरुवात. तुम्हा सर्वांना हे विचित्र वाटू शकते की कोणतेच पुस्तक विना सुरुवात किंवा विना शेवटाचे कसे असू शकते. पण वेदांचा अर्थ पुस्तकांशी नाहीये. वेदांचा अर्थ आहे वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या व्यक्तींद्वारे शोधल्या गेलेल्या आध्यात्मिक नियमांचा संचित केलेला खजिना. ज्याप्रमाणे गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत माणसाने शोध लावण्याच्या आधी पण काम करत होता आणि मनुष्य प्राणी त्याला विसरून सुद्धा गेले तरी सुद्धा तो त्याचे काम करतच राहील. ठीक अशाच प्रकारे आध्यात्मिक जगताचे पालन करणाऱ्या नियमांसंबंधी पण आहे. वेद आपल्याला हे शिकवतात की या सृष्टीची ना कोणती सुरुवात आहे आणि ना कोणता शेवट. काही लोक जन्मतः सुखी असतात तर काही जन्मतः दुखी असतात. काही लोक पूर्ण स्वास्थ्य आरोग्याचा आनंद उपभोगतात तर काही लोकांचे हातपाय पण नसतात. काही लोकांना सुंदर शरीर, सुंदर चेहरा, उत्साहित मन आणि सर्व आवश्यक गोष्टी मिळतात तर काही लोकांचे पूर्ण आयुष्य दुःखात निघून जाते. तर असे का आहे की एकाच ईश्वराने वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना निर्माण केले, एकाला सुखी बनवले तर दुसऱ्याला दुःखी बनवले, असे का केले?
देवाने असा पक्षपात का केला? बघा, सर्व धर्मांमध्ये हे सांगितले जाते की ईश्वर भेदभाव नाही करत. त्यामुळेच जन्माआधीच अशी काही कारणे असतील ज्यांच्या फळानुरूप मनुष्य सुखी किंवा दुःखी असतो आणि ते कारण आहे त्याच्या मागच्या जन्माचे कर्म. वेद आपल्याला प्रेमाच्या संबंधी पण याच प्रकारची शिकवण देतात. प्रेमासंबंधी श्रीकृष्ण आपल्याला उपदेश करतात, मनुष्याला या संसारात कमळाच्या पानाप्रमाणे राहायला पाहिजे. कमळाचे पान जसे पाण्यात राहून पण त्याने भिजत नाही, त्याचप्रमाणे मनुष्याने या संसारात राहून त्याचे हृदय ईश्वराच्या ध्यानात लावलेले असावे आणि हात कर्मामध्ये लावलेले असावे. या लोकी किंवा परलोकी पुरस्काराच्या आशेने ईश्वरावर प्रेम करणे काही वाईट गोष्ट नाहीये, पण केवळ प्रेमासाठी ईश्वरावर प्रेम करणे सर्वात चांगले आहे. देवाकडे फक्त हीच प्रार्थना केली पाहिजे की हे देवा, मला ना तर संपत्ती पाहिजे ना संतती ना ही विद्या, फक्त एवढेच दे की फळाची अपेक्षा सोडून फक्त तुझी भक्ती करू दे. फक्त प्रेमासाठीच तुझ्यावर माझे निस्वार्थ प्रेम असो. आणि मला तुम्हाला खूप सुंदर छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते. श्रीकृष्णाचे शिष्य युधिष्ठिर हे एक वेळी सम्राट होते, पण त्यांचे शत्रू म्हणजेच कौरवांनी त्यांना सिंहासनावरून बाहेर काढले आणि आपली पत्नी व भावांसोबत त्यांना हिमालयाच्या जंगलामध्ये राहावे लागले. आणि तिथे त्यांची पत्नी द्रौपदीने त्यांना विचारले की तुम्ही इतके श्रेष्ठ पुरुष आहात, मनुष्यांमध्ये सर्वतोपरी पुण्यवान असताना सुद्धा तुम्हाला इतके दुःख का सहन करावे लागत आहे? आणि तेव्हा युधिष्ठिराने उत्तर दिले की हे बघा महाराणी, हा हिमालय किती भव्य आणि सुंदर आहे, मी याच्यावर खूप प्रेम करतो. हा हिमालय मला काहीच देत नाही, पण माझा स्वभावच असा आहे की मी भव्य आणि सुंदर वस्तूंवर प्रेम करतो आणि याच कारणामुळे मी या हिमालयावर प्रेम करतो. प्रेम करणे माझा स्वभाव आहे आणि यामुळेच मी ईश्वरावर प्रेम करतो. मी कोणत्या गोष्टीसाठी प्रार्थना नाही करत, मी त्याच्याकडून कोणती वस्तू नाही मागत. त्याची जिथे इच्छा असेल तिथे तो मला ठेवेल. मी सर्व परिस्थितीत फक्त त्याच्यावर प्रेम करेल आणि मी प्रेमासोबत कोणताही व्यवहार नाही करणार. आता आपण ज्ञानरहित लोकांच्या धर्माकडे येऊया. आणि इथे पण मी तुम्हाला पहिलेच सांगू इच्छितो की भारतवर्षामध्ये अनेकेश्वरवाद नाहीये आणि ना एकदेववासाने या स्थितीची व्याख्या केली जाऊ शकते. कारण गुलाबाला भलेही दुसरे कोणते नाव जरी दिले तरी त्याचा सुगंध आहे तसाच राहील. फक्त नावाने व्याख्या तयार केली जाऊ शकत नाही. आणि लहानपणीची एक गोष्ट मला इथे आठवते की एक ईसाई लोकांच्या गर्दीत उभा राहून आपल्या धर्माचा उपदेश देत होता आणि बोलण्या बोलण्यात तो हिंदूंना बोलून गेला की जर मी तुमच्या देवांच्या मूर्तीला एका दांडक्याने मारले तर ती मूर्ती माझं काय करू शकते.
तेव्हा तिथे उभ्या असलेल्या एका व्यक्तीने उत्तर दिले की जर मी तुझ्या देवाला शिवी दिली तर तो माझं काय करू शकतो? तेव्हा त्या ईसाईने उत्तर दिले की तू मेल्यानंतर तो तुला शिक्षा करेल. त्यावेळी तो हिंदू जोरात उठला आणि बोलला की ठीक त्याचप्रमाणे जेव्हा तू मरशील तेव्हा आमची देवाची मूर्ती तुला कठोर शिक्षा करेल. आणि इथे मी जे पण बोलणार आहे ते खूप लक्षपूर्वक ऐका. अंधश्रद्धा माणसाचा महान शत्रू आहे, पण कट्टरपणा त्यापेक्षाही भयंकर आहे. आणि एक गोष्ट मी तुम्हाला जरूर सांगतो की भारतवर्षात मूर्तीपूजा ही कोणती मोठी गोष्ट नाही आहे. ती कोणत्या व्यभिचाराची जननी नाही, तर तो अविकसित मनासाठी उच्च आध्यात्मिक भाव ग्रहण करण्याचा एक उपाय आहे. नक्कीच हिंदूंचे पण खूप सारे दोष आहेत, पण हे लक्षात ठेवा की त्यांचे दोष त्यांच्याच शरीराला उत्पीडित करण्याइतपत सीमित आहेत. ते कधीही त्यांच्या शेजाऱ्याचा गळा कापायला जात नाही. एक हिंदू भलेही स्वतःला चितेवर जाळून टाकेल, पण तो कधीही विधर्मीयांना जाळण्यासाठी अग्नी प्रज्वलित नाही करणार. आणि इथे बसलेल्या सर्व ईसाई लोकांना मी काही बोलू इच्छितो. ईसाईंना नेहमी त्यांची टीका ऐकण्यासाठी तयार राहिले पाहिजे आणि मला पूर्ण विश्वास आहे की जर मी तुमची टीका करेल तर त्याचे तुम्हाला वाईट वाटणार नाही. तुम्ही ईसाई लोक तुमच्या धर्मप्रसारकांना पाठवण्यासाठी इतके उत्सुक असतात, पण लोकांना भुकेमुळे मरण्यापासून वाचवण्यासाठी तुम्ही काहीच का करत नाही? जेव्हा भारतवर्षात भयानक दुष्काळ पडला होता तेव्हा लाखो करोडो हिंदू भुकेने व्याकुळ होऊन मेले होते, तेव्हा तुम्ही ईसाई लोकांनी काहीच का केले नाही? तुम्ही भारतामध्ये तुमच्या धर्माचा प्रचार करतात, प्रसार करतात, त्यांच्यासाठी गिरिजाघर बनवतात. तिथे लोकांकडे धर्माची कमतरता नाही आहे. तिकडे भारतामध्ये लाखो करोडो लोक कोरड्या घशाने भाकरीसाठी ओरडत असतात. ते आपल्याकडे भाकरी मागत असतात आणि आपण त्यांना देतात दगडधोंडे. तर भुकेलेल्या लोकांना धर्म शिकवणे म्हणजे त्यांचा अपमान केल्यासारखं नाही आहे का? आणि इथे मी पहिले पण आपल्या गरीब भावंडांसाठी मदत मागण्यासाठी आलो होतो, पण मी समजून गेलो की ईसाईंकडून आणि त्यांच्याच देशांमध्ये मदत मिळवणे खूपच कठीण आहे. आता धार्मिक एकतेच्या विषयामध्ये आणि धर्माच्या विषयामध्ये पहिल्यापासूनच खूप काही बोलले गेले आहे. आता यावेळी यासंबंधी आपले मत मी तुमच्यासमोर नाही ठेवणार. पण हो, जर कोणी हा विचार करत असेल की माझा उद्देश असा आहे की एका धर्माचा विजय हो आणि बाकी सर्व धर्मांचा नाश हो, तर असे होणे अशक्य आहे. काय मला हे हवंय का की ईसाई लोकांनी हिंदू बनावे? कधीच नाही. तर काय मला हे हवंय का की हिंदू आणि बौद्ध लोकांनी ईसाई बनावे? कधीच नाही. देव मला या विचारांपासून, या इच्छांपासून दूर ठेवो.
ज्या प्रकारे जमिनीत बियाणे पेरून दिले आहे आणि माती, हवा आणि पाण्यासोबत त्याचे मिलन करून दिले आहे, तर ते बियाणे काय माती, हवा किंवा पाणी बनून जाते का? अजिबातच नाही. तो तर त्याच्या वाढीच्या नियमानुसार हवा, पाणी आणि मातीला पचवून एक झाड बनतो. हे असेच धर्माच्या संबंधी सुद्धा आहे. ईसाईने हिंदू किंवा बौद्ध नाही बनले पाहिजे आणि नाही हिंदू किंवा बौद्धांनी ईसाई बनले पाहिजे. पण हो, प्रत्येकाने दुसऱ्यांच्या सारभागाला आत्मसात करून पुष्टीकरण करून सर्वांनी मिळून विकास करावा आणि या सृष्टीचे कल्याण करावे. आणि शेवटी मला तुम्हाला हेच सांगायचे आहे की या धर्म महासभेने जगासमोर जर काही प्रदर्शित केले असेल तर ते आहे की शुद्धता, पवित्रता आणि दयाशीलता कोणा विशेष संप्रदायाची संपत्ती नाही आहे आणि प्रत्येक धर्माने श्रेष्ठ स्त्री पुरुषांना जन्म दिला आहे. आणि हे सर्व पुरावे असून सुद्धा जर कोणी असा विचार करत असेल की सर्व धर्म नष्ट होऊन जावो आणि फक्त त्याचाच धर्म जिवंत राहावा, तर मी त्याच्यावर माझ्या पूर्ण मनापासून दया करतो आणि त्याला स्पष्ट सांगून देतो की लवकरच सर्व प्रतिकारांना डावलून प्रत्येक धर्माच्या पताकेवर हे लिहिलेले असेल की मदत करा आणि लढू नका, आत्मसार करा, विनाश नाही, सद्भाव आणि शांती ठेवा, मतभेद नाही. आपल्या सर्वांना माझा कोटी कोटी धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हे भाषण फक्त दहा ते पंधरा मिनिटांचे आहे, पण असे बिलकुल पण नाही आहे. खरे पाहता जे भाषण झाले होते ते जवळपास एक तासाचे झाले होते, पण याचे मी खूप मेहनतीने सरळ सोप्या भाषेत सार काढून तुमच्यासमोर मांडले आहे. आता शेवटी मी तुमच्याकडून फक्त तीन गोष्टी मागेल. पहिली गोष्ट, तुम्ही या व्हिडिओला कोणत्याही पाच लोकांना शेअर करा आणि एक लाईक करून माझा आत्मविश्वास, माझी हिंमत वाढवा आणि सबस्क्राईब करून आपल्या या चॅनलचे भाग बना. मी तुमच्यासाठी असेच व्हिडिओ आणत राहील. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भारत.